माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी मी आलो होतो. आज निवडणुकीमध्ये सगळे उमेदवार एक दुसरे लढत असतात, पण किशोर दराडे हे 100% कामाच्या जोरावर या निवडणुकीत विजयी होतील.
हाकेंनी आपलं उपोषण मागे घेतलंय साहेब. हाकेंनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे.
काल बैठक झाली आणि कालच्या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री, इतर आमचे मंत्री सर्वजण होते आणि त्यामध्ये चांगली चर्चा झाली आणि कुठल्याही समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, मराठा समाज, ओबीसी समाज आणि कुणावरही अन्याय होऊ नये आणि म्हणून बरीच चर्चा झाली. त्यामध्ये एक अधिवेशनाच्या काळात पहिल्या आठवड्यामध्ये काही मुद्द्यांवर, काही विषयांवर सर्व पक्षीय बैठक घेण्याचंही ठरलं आणि त्यामुळे आज त्यांनी शासनाच्या शिष्टमंडळाला मान देऊन त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. त्यांना मी धन्यवाद देतो.
भाई, एक 2022.
शेतकऱ्यांसाठी त्याच्या बाबतीमध्ये मी माहिती हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत आणि या विषयावर देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय सरकार घेईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.